होय, कामगारांमुळेच तर Mumbai धावते. Mumbai च्या प्रगतीचा आलेख उंचावत राहावा, Mumbai सतत प्रगतशील राहावी, सुंदर राहावी, यासाठी अविरत झटतायत हजारो कर्मचाऱ्यांचे लाखो हात. Mumbai ला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी स्वच्छता कर्मचारी लावतोय पहाटेपासून जीवाची बाजी. पाणी हेच जीवन ही सेवा अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी परिश्रमाची पराकाष्ठा करतो Mumbai चा पाणी पुरवठा कर्मचारी. गाळ असो वा राडारोडा, नाला असो वा नदी, स्वच्छ आणि निर्मळ ठेवतो Mumbai चा मलनिस्सारण कर्मचारी. प्रत्येक मुंबईकरासाठी कोणत्याही आपत्तीत खंबीरपणे पाठीशी उभा असतो आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी. पाऊस असो वा ऊन, महामारी असो वा आकस्मिक आघात, कायम Mumbai च्या आरोग्याला जपतो आरोग्य कर्मचारी. सर्व क्षेत्रांची सांगड घालून उभी आहे Mumbai नगरी आणि या प्रत्येक क्षेत्राचा भार सावरतोय Mumbai चा कामगार. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन. राबणाऱ्या या सर्व हातांना बृहन्मुंबई महानगरपालिकेचा सलाम.